नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सतरा जुलै वार आहे बुधवार व या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी देवशयनी एकादशी. याला आषाढी एकादशी असं म्हटलं जाते. ही एकादशी आषाढ महिन्यात शुक्ल पक्षामध्ये येत असते. या एकादशीपासून तर त्या कार्तिकी एकादशीपर्यंत श्री हरिविष्णू योगनिद्रेमध्ये जातात, म्हणजे झोपलेले असतात. उठतात तर ती देव उठणी एकादशीला. जवळजवळ चार महिने श्री हरिविष्णू योगनिद्रेत असतात. म्हणून या सर्व भाविकांची आणि सर्व विश्वाची जबाबदारी जी असते तर ते शिवशंकर यांच्याकडे सोपवलेली असते. कारण भगवान विष्णू श्रीसागरात शयन करतात, याला चतुर्मास म्हटले जाते. कारण पहा, आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात श्रेष्ठ मानली गेलेली आहे. या दिवशी विठ्ठल रुक्माईची आणि श्री हरी विष्णू यांची सेवा, उपासना व अभिषेक करत असतात. भक्तिभावाने भक्त या दिवशी सेवा व उपासना करत असतात. आषाढी एकादशी व्रत केल्याने सर्व एकादशीपेक्षा याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. म्हणजेच आपण वर्षातून ज्या चोवीस एकादशी धरत असतो तर त्यापेक्षा ही मोठी एकादशी आहे. जर तुम्ही या एकादशीचे व्रत करत असाल तर चोवीस एकादशीचे व्रत फळ तुम्हाला मिळत असते. म्हणून आपण भक्तिभावाने श्रीहरी विष्णू व विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन आवर्जून घ्यावे आणि फुले अर्पण करावी, नैवेद्य अर्पण करावा. या एकादशीला दानधर्म केल्याने याचे अक्षय पुण्य प्राप्त होत असते व आपले कितीही प्रखर पितृदोष असेल तो कमी होत असतो. ब्राह्मणांना दान केले तर त्याचे अधिकपट पुण्यफळ आपल्याला शंभर किंवा हजार पटीने मिळत असते. म्हणून आपल्याकडून झालेले नकळत जे पाप आहे त्यातून आपली सुटका होत असते. या अत्यंत शुभ दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. त्यांना प्रसन्न करण्याकरिता जे आपण मनाभावातून काही उपाय करत असतो त्याचे निश्चितच आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आंब्याचा पानाचा अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातून दारिद्र्य ही कमी होते आणि आपलं तीन तासात म्हणजेच रात्रीतून जे नशीब आहे ते चमकायला लागेल आणि घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरपूर होईल. घरामध्ये भरपूर दारिद्र्य झालेलं आहे, त्यामुळे घरामध्ये जे पैसा आहे ते टिकत नाही, घरामध्ये माता लक्ष्मी टिकत नाही, घरामध्ये जे कर्ज आहे ते भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे आणि मुलाच्या शिक्षणात प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, मुलाची प्रगती जी आहे ती कुठेतरी खुंटते. म्हणून आपल्याला अतिशय प्रभावशाली असा एक उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे प्रखर पितृदोष आहे व घरामध्ये काही आपण काम करायला जातो त्यामध्ये सतत नुकसान होते. एखादी जागा घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला पैसे कमी पडतात किंवा काही ना काही अडथळे निर्माण होतात. हे सर्व अडथळे निघून जाण्यासाठी आज अत्यंत प्रभावशाली एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, देव उठणे एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू योगनिद्रेमधून जागे होतात आणि सर्व विश्वाची जी जबाबदारी आहे चार महिन्याची ती शिवशंकर यांच्याकडे सोपवली जाते. म्हणून या दिवशी या चार महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू त्याचबरोबर शिवशंकर यांची पूजा करायला विसरू नका. कारण या दिवशी तुम्ही जर विधिवत पूजा केल्याने तुमच्या कुंडलीतील जो वास्तुदोष आहे, करणी बाधा झालेली आहे किंवा शनिदोष भरपूर प्रमाणात आहे, शनी कमी होऊन तुमच्या कुंडलीमध्ये चांगले कार्य घडायला लागतात व तुमचे लग्न कार्य जमत नसेल, भरपूर वय झालेलं असेल तर त्यामधून सुद्धा सुटका होत असते. भरपूर वय झालेला आहे, लग्न कार्य जमत नाही तर हा उपाय केल्याने लगेचच तुमचे लग्न कार्य ठरेल व नोकरीसुद्धा चांगल्या ठिकाणी लागेल आणि घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहील, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्याचबरोबर तुळशी माताला चुकूनही जल अर्पण करू नये. आपल्याला फक्त जे गाईचे कच्चे दूध आहे तेच अर्पण करायचे आहे, उसाचा रस अर्पण करायचा आहे. आणि आपल्या देवाजवळ श्रीहरी विष्णू यांची कृष्ण बाळाजी आहे मूर्ती तर त्यांचा अभिषेक करायचा आहे किंवा तुमच्याकडे विठ्ठल रुक्माई आहे त्यांचीसुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा तुम्ही रामकृष्ण हरी हा मंत्र म्हणू शकता. आणि त्यानंतर एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे आणि त्या चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर पिवळ्या रंगाची फुले असेल किंवा तुमच्याकडे मंजुळा असेल आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आहे, पाणी तोडून ठेवायचे आहे आणि त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत. आणि त्यावर तुम्हाला दोन्ही मूर्ती जे आहे जसे की श्रीकृष्ण बाळ आहेत किंवा रुक्मिणी आणि विठ्ठल आहेत त्यांची मूर्ती तुम्हाला त्यावर ठेवायची आहे. आणि दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुपाचा दिवा आवर्जून लावावा, यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. दिव्याखाली आवर्जून तुम्हाला मीठ ठेवायचं आहे आणि मिठावर असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण मिठाची उत्पत्ती जी आहे ती समुद्रमंथनातून झाली होती. आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी मिठाचा असा एक उपाय नक्की करून पहा. त्याचबरोबर आपल्याला एक नैवेद्य ठेवायचा आहे. खिरीचा ठेवू शकता किंवा शिऱ्याचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. त्यावर तुळशीचे पान आवर्जून ठेवावे, त्यामुळे श्रीहरी विष्णू अन्न जे आहे किंवा जे नैवेद्य तुम्ही ठेवलेला आहे तो ग्रहण करतील.
कारण श्रीहरी विष्णूच्या अत्यंत प्रिय असणाऱ्या वस्तू जर तुम्ही अर्पण केल्या तर याचं निश्चितच फळ तुम्हाला प्राप्त होत असते. त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला पूजाविधी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांना नोकरी आहे, ज्यांना वेळ नाही, तर पहा हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळपासून ब्रह्ममुहूर्तापासून तर बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा आषाढी एकादशीच्या दिवशी हा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी जर हा उपाय तुम्ही केला, तुमचे जे अडलेले कामं आहे किंवा घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा तर पहा आपल्याला उपाय का करायचा आहे. घरामध्ये शांतपणे वातावरण राहत नाही, नातेसंबंध तुटलेले आहेत, पती पत्नीमध्ये वाद होत आहेत किंवा जे मुलगा आहे किंवा घरातील आई आहे किंवा वडील आहे त्यांचे सारखे वादविवाद होत आहेत. म्हणून चंद्राखाली खीर ठेवायची आहे आणि ती खीर सर्वांनी खायची आहे आणि चंद्राला नक्की अर्घ द्यायचा आहे. यामुळे घरातील जे पती पत्नीमध्ये वाद आहे, त्याचबरोबर मुले मुलगा असेल, आई असेल किंवा वडील आहे त्यांच्यात जास्तीत जास्त प्रमाणात वाद होत असेल तर सूर्यदेवाला सकाळी जल अर्पण करायचं आहे आणि चंद्रदेवाला खीर अर्पण करायची आहे. किंवा भरपूर कर्ज झालेलं आहे, कर्ज कमी होण्याकरिता हा उपाय करायचा आहे, कारण ही वर्षातून सर्वात मोठी आषाढी एकादशी म्हटली गेलेली आहे व आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, जेव्हा पौष महिन्यात पाऊस पडत असतो तर त्या पावसाचं पाणी पिल्याने आपल्याला कोणतेही आजार होत नाही असं म्हटलं जाते. कारण हे जे पावसाचं पाणी असते, जे पहिला पाऊस असतो किंवा जे रोज पाऊस येत असतो या महिन्यामध्ये अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये जे पवित्र पाणी असते किंवा जे पावसाचं पाणी असते त्याला अत्यंत शुभ असं वरदान दिलेलं आहे. कारण हे पाणी गंगेमध्ये मिसळल्यानंतर गंगाजल तयार होत असते. म्हणून आपल्याला एक ग्लास पाणी पावसाच्या पाण्याचं भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि देवाजवळ हा ग्लास आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर विधिवत पूजा आपल्याला श्रीहरी कृष्ण बाळा आहेत त्यांची, त्यानंतर आपल्याला विठ्ठल रुक्माई आणि श्रीकृष्ण बाळा आहेत त्यांची विधिवत पूजा करायची आहे. हा ग्लास तिथे ठेवायचा आहे. तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर हा ग्लास आपल्याला एका आंब्याच्या झाडाखाली घेऊन जायचा आहे. त्यानंतर आंब्याच्या झाडाची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तर पहा, आंब्याच्या झाडाखाली का पूजा करायची? कारण आंब्याची पहा पानं आपण पूजेमध्ये वापरत असतो. कोणतेही शुभ कार्य असो किंवा घरामध्ये कोणतेही लग्न कार्य ठरत असेल तर आपण सर्वात प्रथम आंब्याच्या पानाचा वापर आपण दरवाजासमोर किंवा आपण घराची पूजा वास्तुशांती असेल तर चौरंगाला जे चौरंग आहे त्याला पाच डहाळे आपण बांधत असतो.
तर सर्वात प्रथम पूजनीय जे म्हटले गेलेले आहे ते आंब्याच्या पानाला म्हटले गेलेले आहेत, कारण आंब्याच्या पानाने घरातील नकारात्मकता दूर होत असते. जे लग्नामध्ये वर वधू असतात त्यांना दृष्ट लागत नाही किंवा नजर लागत नाही किंवा एखादे दोष लागत नाही, म्हणून आंब्याच्या पानाचा हा उपाय केला जात असतो. कारण पहा, एखादी पूजा करत असताना सत्यनारायणाची पूजा असेल किंवा घरामध्ये वास्तुशांती आपण करत असतो त्यावेळेस पूजा असेल तेव्हा आपण आंब्याच्या पानाचा उपाय करत असतो. हे पानं आपण कलशामध्ये लावत असतो. जर आपण कलशामध्ये लावल्यानंतर सत्यनारायणाची पूजा करत असताना अर्पण केल्यानंतर, कारण पहा आंब्याच्या पानाचा आपण जर उपाय केला नाही किंवा पूजाविधी केली नाही, पूजेमध्ये हे पानं जे आहे याचा वापर आपण केला नाही तर ही पूजा अपूर्ण मानली जाते. एवढं महत्त्व आंब्याच्या पानाला दिलेलं आहे. कारण आंब्याच्या पानामध्ये, फुलामध्ये किंवा खोडामध्ये सर्व देवतांचा वास असतो असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. आंब्याच्या झाडाची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. आणि ते जल घेतलेलं आहे, तुपाचा दिवा घ्यायचा आहे, अगरबत्ती फुले अर्पण करायची आहेत आणि जल अर्पण करता वेळेस तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि त्यानंतर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरिता हात जोडायचे आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे त्या खोडाकडे पाहून, आंब्याच्या खोडाकडे पाहून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. तर पहा, या दिवशी उपवास करायचा आहे. मनात कोणाचीही वाईट भावना येणार नाही व मनाभावाने भक्तिभावाने तुम्हाला अभिषेक पूजाही करायची आहे. आणि मंत्र श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे श्री महालक्ष्मी देवे नमः हा एक जप माळ करायचा आहे, तरच याचं पूर्ण फळ तुम्हाला लाभत असते. आणि त्यानंतर जे खाली पडलेले पाने आहे ते तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. तर पहा, या दिवशी चुकूनही कोणत्या झाडाला हात लावू नये, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला किंवा एखाद्या झाडाला तोडू नये किंवा स्पर्श करू नये असं म्हटलं जाते. स्पर्श म्हणजे फांदी तोडू नये असं म्हटलं गेलेलं आहे, पान तोडू नये असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही आदल्या दिवशी हे पाने जे आहे ते तोडू शकता किंवा दुसऱ्या दिवशी जे खाली पडलेले पाने आहे ते आणू शकता. आणि यावर आपल्याला हळदीचं जे हळद आहे तर त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि हळदीच्या साहाय्याने आपल्याला यावर स्वस्तिक काढायचं आहे. आणि याचं तोरण आपल्याला बनवत असताना पाच फुले किंवा अकरा पाने टाकायचे आहेत आणि असं तोरण आपल्याला पुढच्या दरवाजावर म्हणजे फ्रंटच्या दरवाजावर उंबरवट्यावर आपल्याला लावायचं आहे. असे केल्याने घरातील सुखसमृद्धी कायम टिकून राहते, घरामध्ये वास्तुदोष तयार होत नाही, घरामधले कार्य जे आहे त्यामध्ये कधीही अडथळे येत नाही. म्हणून हा अतिशय प्रभावशाली एक उपाय नक्की करून पहा. घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी वास करीन, श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख नाहीसे होतात, कर्ज कमी होते आणि पैसा घरामध्ये वाहू लागतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.